नमस्कार. आम्ही रचनाकारच्या चंदेरी उपक्रम या चंदेरी मुलाखत या उपक्रमात मी आभा निवसरकर आपण सर्वांचं स्वागत करते. आणि हे जे सुंदर चित्र आज आपण इथे पाहत आहोत, ह्या कलाकार आहेत आपल्या बरोबर आज आपल्या पाहुण्या रचनाताई खरे. नमस्कार रचनाताई, खूप खूप स्वागत आणि अभिनंदन.
नमस्कार आभा, धन्यवाद धन्यवाद. आणि आम्ही रचनाकारच्या सर्व सदस्यांना माझा सप्रेम नमस्कार.
नमस्कार.
सुरू करू शकतो.
तर आपण गप्पांना सुरुवात करूया.
चालेल.
आणि जसं आपण प्रत्येक बैठकीत करतो गप्पांमध्ये की पारिवारिक पृष्ठभूमीबद्दल तुमच्या जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल.
माहेरचं सांगायचं झालं तर माझा बृहत् परिवार, म्हणजे 15 ते 20 माणसं आम्ही नेहमी असायचो घरात. आणि माझे वडील फार दिलेर, म्हणजे त्यांना आम्ही दानवीर कर्णच म्हणायचो. तर <laughs> त्यामुळे कोणी काही त्रास सांगितले की हे पाघळले. आणि शिक्षण घेणारे मुलं बहुधा वार लावून आमच्या इथे जेवायला असायची. बऱ्याचदा ते आश्रय सुद्धा द्यायचे मुलांना. तर ह्याच्यामुळे घरात 15 ते 20 माणसं नेहमीच असायची. तेच माझ्या सासरी पण मी बघत आले, कारण नातेवाईकात शिकणारी मुलं आमच्याकडे शिकत मोठी झाली. तर असं हे माझं परिवार होता. आणि वडिलांना गाण्याची, नाटकाची फार आवड, तर अर्थात ते माझ्यातही झेपत गेलं. इकडे सासरी आले तर सगळ्यांना वाचण्याचा छंद, म्हणजे आमच्याकडे जवळजवळ 3000 पुस्तकांची लायब्ररी आहे. आणि हिंदी, मराठी आणि इंग्रजी सगळी भाषेत म्हणजे चांगलं साहित्य आहे.
क्या बात. इंग्लिश.
तर अर्थातच इकडे आल्यावर म्हणजे माझं संवर्धनच झालं हे मी नक्की सांगते आहे.
<laughs> आणि हे जे इतके सुंदर सुंदर चित्र आणि रांगोळ्या तुम्ही काढल्या, याची प्रेरणा कुठून आणि कशी काय आली?
तसं लहानपणापासून आवडायचं चित्र काढायला. आमच्या शाळेतही अध्यापक चांगले होते की आम्हाला स्फुरण द्यायचे, म्हणजे तितकं प्रेरित करायचे. तर चित्रकारीपासून मग रांगोळ्या घराबाहेर ती पद्धत होतीच दिवाळीच्या वेळेस, दसऱ्या ते दिवाळी बाहेर काढायची. आणि मग हळूहळू ते विकसित गेलं. पण 4-5 वर्ष आधी मला आठवतंय मी ह्या रांगोळीचे काही वर्ग घेतले, जे शिकले मी इथे दिवाळीच्या आधी काही 8-10 दिवस ते लावतात. तर त्यात बरेच बारकाई मला त्याच्यातल्या कळल्या. कारण रांगोळ्या जेव्हा आपण या प्रकारे काढतो तर खूप बारीक, आणि रांगोळीत तर असं आहे की एकदा ती गेली की मग ती गेली.
तिला परत आपण हे नाही करू शकत. तर तसं ते शिकत गेले आणि मग काढते. हे छंद आहे, आवड आहे, करत राहते.
हो, खरंय.
हा, खरं.
सुंदर छंद आहे आणि तुम्हाला बागवानीची पण खूप आवड आहे.
हो. आता जागा असल्यामुळे आणि प्रकृतीच्या सानिध्यात तर कोणालाही आवडतं, म्हणजे एक सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला मिळतो आणि निश्चल प्रेम आणि निस्वार्थ प्रेम कसं करावं हे झाडं फुलं आपल्याला शिकवतात.
हो. खरंय. क्या बात! क्या बात!
तर हे नेहमी छान वाटतं. एक मी असंच ओळ लिहिली, तू आता म्हणालीस म्हणून ऐकू.
हां.
हा.
हो, हो, बिलकुल.
अक्सर एक परिंदा आकर बैठता है मेरे गलियारे में, अक्सर एक परिंदा आकर बैठता है मेरी गलियारी में, पंख फड़फड़ाता है, चहचहाता है, मानो कहता है इस दुनियादारी के उधेड़बुन का जाला तोड़, इस दुनियादारी के उधेड़बुन का जाला तोड़, चल मेरे साथ खुले आसमान में उन्मुक्त उड़ान पर, चल मेरे साथ खुले आसमान में उन्मुक्त उड़ान पर. अक्सर एक तितली मंडराती है मेरे बगीचे में, अक्सर एक तितली मंडराती है मेरे बगीचे में, पंख हिलाती है, सुंदर नाचती है, मानो कहती है क्यों रिश्तों की जटिलताओं में उलझती हो, प्रकृति से रिश्ता जोड़, सुलझा अपनी जिंदगी को, सुलझा अपनी जिंदगी को.
वाह, वाह!
तर हे प्रकृती आपल्याला शिकवत असते खूप गोष्टी आणि वेळ कसा जातो कळत नाही.
क्या बात! खरंय, खरंय. <chuckles> खरंय.
आणि हे
आणि या इतक्या सुंदर सुंदर छान कविता लिहायची स्फुरण तुला केव्हा झालं? केव्हा तू लिहायला सुरुवात केली?
वास्तविकता हे सगळं माझ्या सासूबाई रोहिणीताई खरे त्याच्या मागच्या प्रेरणास्रोत आहे. तू भेटलेली आहे त्यांना आणि त्या म्हणजे अतिशय प्रेमळ आणि आम्ही म्हणजे मुलीच त्यांच्यासाठी असं होतो.
हो.
तर दिवसभर कामात वेळ जायचा आणि रात्री मग आम्ही बसायचो.
खरंय.
मी माझ्या क्लासचं काम आणि त्या काही नेहमी लिहित असायच्या. तर पुष्कळदा नवीन कविता त्यांनी केली की ते मला वाचून दाखवायच्या किंवा ह्याच्यात काही फेरबदल आहे का, कशी वाटते काय. आणि मग हळूहळू त्या कविता वाचता वाचता बहुधा म्हणजे असं असेल की मला त्या खूप म्हणजे भावल्या, आवडायला लागल्या. आणि मराठी वाचण्याचंही ही जी आवड झाली ही ह्याच्या मागे होत गेली, कारण आम्ही मराठी माध्यमात शिकलेलो नाही. तर हिंदी आणि अंग्रेजी आमचं चांगलं म्हणजे आम्ही शिकलेलो, तर आणि वाचनही तेच केलेलं.
हो.
पण लग्नानंतर मग हे सुरू झालं.
हं.
तर असं होत होत कविता मी करायला लागले. पहिली कविता मी आमच्या क्लासच्या 12वीच्या मुलांना निरोप समारंभ आम्ही करायचो, त्याच्यात मी केली होती आणि ती मुलांना उद्देशूनच केली पहिलीच कविता.
हं. हो.
थोडी ओबडधोबड झाली आहे पण <laughs> ऐकवते, जर तुझी परवानगी असेल तर.
<laughs> बिलकुल, बिलकुल.
एक वादा.
घर आंगन में गूंजी एक किलकारी, घर आंगन में गूंजी एक किलकारी, जब सूरज ने ली अंगड़ाई. माँ बाबा की खुशी फूली न समाई, माँ बाबा की खुशी फूली न समाई. माँ के आंचल पिता के छाव तले उस मासूम की अदाएं इठलाई, और उसे न होने दी कोई कठिनाई, उसे न होने दी कोई कठिनाई. हर दुख, हर पीड़ा, हर संघर्ष को माँ बाबा ने रखा उससे दूर, दिया हर संभव सुख अनुकूल. देखते देखते मासूम खड़ा अब यौवन के दहलीज, देखते देखते मासूम खड़ा अब यौवन के दहलीज, तब माँ बाबा ने देखे सपनों के क्षितिज. उनकी आंखों का तारा चमके बस यही एक उम्मीद, उनकी आंखों का तारा चमके बस यही एक उम्मीद. आज समय हो आया है, आज समय हो आया है उनका ऋण चुकाने का, आशाओं को पूर्ण करने का, सपनों को क्षितिज तक ले जाने का और उम्मीदों में खरा उतरने का आज समय हो आया है. एक वादा चाहूंगी तुमसे, एक वादा चाहूंगी बस तुमसे, न कभी बनना खुदगर्ज, न एहसान फरामोश, न होना नाकाम, ना कभी नाउम्मीद. क्योंकि जीवन के हर आंधी तूफानों में डट कर खड़े माँ बाबा, जीवन के हर आंधी तूफानों में डट कर खड़े माँ बाबा, इस तूफान को न झेल पाएंगे, इस तूफान को कभी भी न झेल पाएंगे.
क्या बात!
आणि ते आपण बघतोच की मुलं म्हणजे भटकायला एक फक्त थोडंसं अंतर असतं.
वाह!
तर हे वय असं असतं, खूप कठीण वय असतं ते.
खरंय. कठीण वय असतं, खरंय.
हा हा.
आणि अनेक म्हणजे जे घटना होतात, जे आपण वाचतो नेहमी अगदी शहारे आणि अगदी घृणित ज्याला आपण अशा घटना म्हणतो की यौन शोषण आहे किंवा आत्महत्येचं प्रमाण तरुणांमध्ये खूप वाढलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. हो हो हो. खरी गोष्ट आहे. तेच.
अशाही विषयांवर तू कविता लिहिलेली आहे.
हो, मी केली होती, लिहिलेली.
तर आम्हाला आवडेल त्या कविता ऐकायला.
हो, ती जरा करुण रसाची कविता आहे. करुण.
हो, खरंय. करुण आणि बीभत्स.
पण ते हो, त्रासदायक आहे.
पण ते आता दुर्भाग्याने आयुष्याचे असे अभिन्न अंग झालेत की त्याला काही म्हणजे काही तोड.
खूप त्रासदायक आहे. हो. आणि मन खूप खराब होतं आपलं, म्हणजे विषाद असतं.
खराब.
हा, आणि करू काही शकत नाही असं वाटतं कधी कधी, की हतबल आहे आपण पुष्कळदा ह्या गोष्टींसाठी.
हो.
वाचते मी. मेरे बच्चे, मेरे बच्चे, इस तरह अचानक तेरे चले जाना दिल दिमाग सुन्न करता है. इस तरह अचानक तेरा चले जाना दिल दिमाग सुन्न करता है. खुद को तेरा यूं खत्म करना रह रहकर कचोटता है.
9 महीने लगे थे तुझे आकार देने में, 9 महीने लगे थे तुझे आकार देने में, 9 पल भी न लगे तुझे सब तोड़ने में. यदि एक क्षण, यदि एक क्षण तू ठहर जाता, तो शायद यह दुष्कर पल गुजर जाता. बाबा की पथराई आंखें अब दरवाजे से नहीं हटती, बाबा की पथराई आंखें अब दरवाजे से नहीं हटती, छत की ओर ताकती उनकी रातें काटे नहीं कटती. क्या भूल हुई थी हमसे, क्या भूल हुई थी हमसे मेरे बच्चे कि तू सदा के लिए रूठ गया. क्या इतने कठोर रहे थे हम कि तूने एक बार भी मुड़कर न देखा. काश एक बार, काश एक बार तुझे पढ़ लेते हम, तेरे खामोश रुदन को सुन पाते और तेरा दर्द साझा कर लेते. काश एक बार, एक बार तेरी उलझन को सुलझा लेते, तेरे दोस्त बन जाते और दिल की गहराई को नाप लेते. काश एक बार, एक बार मेरी गोद में सर रख तू खूब रो लेता, इन कांधों के सहारे तू चैन से सो पाता. मेरे बच्चे काश एक बार, काश एक बार, कितने काश, कितने काश अब रह रह के मन में आते हैं और नश्तर बन छलनी करते हैं. शायद, शायद हमारे अरमान तेरी इच्छाओं से बड़े हो गए थे. एक बार गोद में सिर रख तू खूब रो लेता, मेरे बच्चे गोद में सिर रख तू खूब रो लेता. आणि पुष्कळदा हे मुलं काही सांगू शकत नाही. म्हणजे आता एकल परिवारातलं हे दुःख आहे की मोकळेपणाने बोलू नाही शकत, असं होऊन जातं.
खरंय.
मुलांना कोणी कसं काय हे म्हणजे कोणाचं काय चुकतं हे आपण नाही करू शकत, पण ही वस्तुस्थिती आहे.
नाही नाही. खरं. आणि ती दुसरी कविता जी तू आता आपण गप्पा मारताना ऐकवली होती.
ही पण यौन शोषणला घेऊनच लिहिली आहे. आता बदलापूरची घटना झाली तर त्यानंतर ही कविता लिहिली. मासूमियत. क्या भूल हुई थी उस मासूमियत की पता नहीं, क्या वह बचपन की नादानी थी. क्या भूल हुई थी उस मासूमियत की पता नहीं, क्या वह बचपन की नादानी थी या मन का भोलापन या निर्मलता, किसका कसूर पता नहीं. कुचला उसे वासनाओं की मदहोशी ने, किया आघात उसके निश्चल प्रेम विश्वास से. टूटे सारे सपने, सारे खिलौने, सारी उम्मीदें, सारी उड़ानें, बिखरी मन की उमंगे, उठती तरंगे, तड़की खुशियों की तस्वीर, तड़की खुशियों की तस्वीर, रुकी कदमों की गति, जीने की आस. क्या भूल हुई थी उस मासूमियत की पता नहीं. जिंदगी, जिंदगी दहशत जदा हो गई, खौफ दे बचपन साथ ले गई. क्या भूल हुई थी उस मासूमियत की पता नहीं, क्या भूल हुई थी उस मासूमियत की पता नहीं. अशी ही आहे.
अगदी हतबल आणि दुःखी करणाऱ्या अशा घटना आपल्या आयुष्यात काही काही होऊन जातात की आणि आपल्याला काही सुचत नाहीये, काही करता येत.
दुःख करणार आहे, आहे, होतात. तेच म्हणजे आणि विश्वास कोणावर ठेवणार?
खरे हो. हो ना, विश्वास कोणावर.
पुष्कळदा हा म्हणजे ओळखीचे, नातेवाईक असेच असतात. ते हम्म, हम्म,
हो, बरोबर. तुम्ही आता मागचे 40 वर्ष मुलांना आधी जीवविज्ञान आणि आता विज्ञान बद्दल काही काही
हम्म.
रोचक प्रकारे मुलांना शिक्षण देताय आता. तर तरुण वयातली मुलंही तुम्ही बघितली जी अगदी 11वी 12वीत असतात आणि जे ज्यांना माहित नसतं आता कुठे जायचंय, काय करायचं. तर आणि जे मेडिकलमध्ये जाणारे किंवा इंजिनियर होणारे अनेक विद्यार्थी असेही असतील ज्यांनी खूप कठीण परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण केलंय.
हो. हम्म, हम्म, हम्म.
तर अशा काही प्रेरक घटना किंवा प्रेरक व्यक्ती जी तुमच्या क्लासमध्ये येत होती त्या मला ऐकायला आवडेल.
आहे. हम्म, हम्म. मुलं खूप मेहनत करतात हे नक्की. आणि सगळ्यांचीच म्हणजे हे प्रयत्न असतो की आपण ह्या परीक्षा कराव्या, पास व्हाव्यात. पण ह्या परीक्षा कठीण तशा बघितल्या तर, कारण मेहनत तर मागतात. म्हणजे ह्या परीक्षेमध्ये आपण हे म्हणू शकतो की तुमची बौद्धिक क्षमतापेक्षा तुमची मेहनत किती आहे हे खूप गरजेचं आहे. आणि अशी अशी मुलं पास होतात की आपण कधी म्हणजे आपल्याला वाटतही नाही की ही मुलं अगदी सामान्य मुलं. तसंच एक उदाहरण आम्ही सांगते तुला की ती मुलगी घरी 3 भाऊ बहीण, आई वडील, अगदी लहान घर म्हणजे 2 खोल्यांचं घर, तर अभ्यास कुठे करणार आणि घरात डिस्टर्बन्स म्हणजे असतोच, काही ना काही कोलाहल असतो. तर त्या मुलींनी मेडिकलची प्रवेश परीक्षेचा अभ्यास बाथरूममध्ये बसून ती अभ्यास करायची.
हम्म.
आणि पहिल्या ह्याच्यात ती झाली, चयनित झाली.
क्या बात.
हा, एका मुलाचं तर असं आहे की तो आपल्या घरी ते गॅसचे सिलेंडर लावायला मुलं येतात की नाही, तसं तो काम दिवसभर तो तसं काम करायचा, क्लासला सकाळी यायचा आणि मग अभ्यास करायचा आणि त्याचंही पहिल्या ह्याच्यात चयन झालं.
हो.
तर असे किती परिवार, किती मुलं असे आलेले आहेत.
क्या बात.
आणि ही गावातली मुलं यायची तर त्यांना तर हे सगळं जेव्हा पहिल्यांदा आम्ही शिकवायचं तर त्यांना वाटायचं अरे हे तर आमच्या पाठ्यक्रमात नाहीच आहे, कारण त्यांना कधी शिकवलंच नसतं गेलं.
हम्म. हो. हो.
त्यांच्यासाठी सगळं नवीन असायचं. पण ते त्यांच्यात जिद्द खूप असते आणि काहीतरी ध्येय घेऊन येतात आणि त्या जिद्दीने मग ते करतात.
हो.
म्हणजे हिंदी मीडियमची मुलं चांगलं करायची आणि चांगलं जिद्दीने करायची तयारी.
असे आहेत.
तर आता जे जे आपलं नवीन शिक्षा नीती आली आहे,
हां, हां.
तर त्याच्यात आता मेडिकलचा आणि इंजिनिअरिंगचा अभ्यास जो आहे तो हिंदी किंवा क्षेत्रीय भाषेत होणार आहे.
हो, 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 हो.
तर आता तुम्ही लोक इतके वर्ष ह्या क्षेत्रात आहात, तुम्हाला काय वाटतं की ह्यानी काही त्यांना फायदा होऊ शकेल?
हो. हां, हां. हो, होतो. नेहमी म्हणजे अभ्यासात हे बघितलं गेलंय की आपल्या मातृभाषेत तुम्हाला काही समजवलं गेलं तर ते नेहमी तुम्हाला खूप म्हणजे तुमच्या डोक्यात बसतं आणि समजते.
बरोबर.
तर जर मातृभाषेत किंवा तुमच्या क्षेत्रीय भाषेत जो असेल पाठ्यक्रम, तर तो नक्कीच मुलांना, कारण समजायची भाषा तुमची तीच आहे.
हो.
तर हे जे आहे हे असलं पाहिजे असं वाटतं. आणि एक आणखीन मी ते नवीन सुरू केलं, तुला ते सांगते. कोविडमध्ये हे झालं. आम्ही जेव्हा शिकवत होतो तेव्हा माझ्या म्हणजे लक्षात आलं की मुलं विज्ञान घेतात पण ते फक्त परीक्षेत पास होण्यापुरतं.
हां.
वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा विज्ञानाविषयी गोडी किंवा कल्पकता, सृजनशीलता हे नाही दिसत. आणि ह्याचा नेहमी त्रास व्हायचा की अरे मुलं शिकतात, विज्ञानाविषयी प्रेम का नाही ह्यांना, किंवा हे विचारत का नाही, माहिती सगळी आहे पण ज्ञान मिळवण्यासाठी काही नाही त्यांचा प्रयत्न. तर कोविडनी ही संधी दिली. कोविडच्या काळात जेव्हा क्लासेस बंद होते तेव्हा मग मी एक नवीन उपक्रम सुरू केला. 6 ते 12 वर्षाच्या मुलांना घेऊन वैज्ञानिक प्रयोग त्यांच्याकडनंच करवायचे. आणि आपली शिक्षण पद्धती अशी आहे की सैद्धांतिक जास्त शिकवलं जातं, प्रायोगिक कमी.
हां. हो.
तर आणि विज्ञान असा विषय आहे की प्रयोगांनी जितकं तुम्ही शिकाल तितकं तुम्हाला ते जास्त समजेल, हां समजेल ते.
पाठ होतं. खरंय.
तर लहान मुलांना त्यांच्याकडनंच प्रयोग करवायची आणि त्याची सामग्री सुद्धा मीच त्यांना देते, कारण ही सामग्री मिळत नाही सहजासहजी, पालकांना त्रास होतो किंवा कुठे शोधणार ते बाजारात.
हं. हो, हो, हो.
तर ही मी देते. म्हणजे तुला आश्चर्य वाटेल, छोट्या कात्री, स्क्रू ड्रायव्हर त्याच्यापासनं देते. पण ही मुलं जेव्हा प्रयोग करतात तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि चमक जी असते तर ती अप्रतिम असते.
हं.
म्हणजे ती खूप मनाला समाधान देते आणि त्यांना समजतं.
खरंय, खरंय. वाह! छान.
म्हणजे ते कौतूहल त्यांचं.
हो.
जसं एका मुलीनेच मला प्रश्न विचारला की की आपण जेव्हा उभं होतो तेव्हा पाऊस सरळ पडत होता, पण मी जेव्हा गाडीत बसले आणि चालायला लागले तर पाऊस मला वाकडा वाकडा दिसायला लागला.
हो.
तर म्हटलं का दिसला, तू सांग कसा कशामुळे असेल.
हां.
तर म्हणे की ते आपण चाललो तर ते वारं लागलं ना त्याला, म्हणून तो वाकडा झाला.
तर त्याच्यातच ते प्रश्नाचं उत्तर बघ, म्हणजे ते त्यांच्या मनात मग हे प्रश्न यायला लागतात.
<laughs> हो.
कल्पकता वाढवायचा तुम्ही कसं काय हे करणार?
बरोबर. हं, हं.
तर लहानपणापासून मुलांना हे शिकवलं गेलं पाहिजे असं वाटतं.
खरंय, खरंय.
आणि आता हा प्रकल्प आम्ही गावात सुद्धा नेला आहे, म्हणजे गावातल्या शाळांमध्ये.
खूप छान. अच्छा.
हो, गावातल्या शाळांमध्ये हे प्रयोग करवते मी, 5वी 6वी 7वीचे.
वाह! सुंदर.
आणि एक आपल्या हातून परोपकार काही होत असला तर काय त्याच्यात हे आहे, असं हे चालू आहे.
हं. हं, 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 हं. चांगलं. खरंय, खरंय.
हा.
वाह! वाह!
हम्म.
आणि रचनाताई, एक अजून वेगळा छंद तुला आहे, तो आहे स्विमिंगचा, तैराकीचा. तर हे कसं काय जमलं?
अगं झालं असं की मी 43 वर्षाची, हा त्याच दरम्यान माझ्या एका गुडघ्यात थोडा त्रास सुरू झाला. ते बहुधा व्यायामामुळे की काय माहित नाही, पण डॉक्टर म्हणे की हे ऑस्टिओआर्थरायटिसची सुरुवात आहे आणि हे तुमच्या म्हणजे सगळ्याच संधी ह्याच्यात होणार. तर आणि मग मी म्हणजे लंगडतच चालत होते, खाली बसायचं नाही, जिना चढायचा नाही.
अरे!
तर हो, आणि म्हणजे खूपच हे झालं, कसं काय. मग कुठून कळलं की गुडघ्या एवढ्या पाण्यात जर तुम्ही चालला तर पुष्कळ फरक पडतो. तर मी सुरू केलं, म्हणजे मला पोहणं येत नव्हतं पण जाणं सुरू केलं.
हां.
मग मुलांना पोहताना बघून अर्थातच मलाही वाटायचं की आपणही सुरू करावं. शिकले मी मग, आणि मग YouTubeवरून मी खूप शिकले, कारण असं शिकवणारं कोणी भेटत नाही.
अरे!
तर हो, पण <laughs> हो हो हो, म्हणजे पहिलं ते शिकवलं तिने तिथे असलेली, पण कसं आपल्याला नीट करायचं, कसं म्हणजे जर एक तैराक तुम्हाला बनायचं असेल तर मग तुम्हाला प्रत्येक छोटी छोटी त्याची तकनीक यायला हवी, कारण ते पूर्ण हेच आहे की कसं काय तुम्ही करता, तकनिकी हेच खेळ आहे.
<chuckles> पोहायला YouTubeवरनं शिकलं म्हणजे आश्चर्यच आहे. हां. हां.
तर ते मी YouTubeवरून शिकले.
हो.
आणि मी फक्त माझं एक आहे की मी रोज जायचे नियमाने, थंडी असो पाऊस असो, थंडीत पण भर थंडीत उतरलेले, तर असं हे नाही.
क्या बात! हं. <chuckles>
आणि त्यानंतर सतत आतापर्यंत 15 वर्ष मी करते. तर मागच्या वर्षी मला खूप चांगली ती कोच भेटली आणि मास्टर्स आपल्या इथे प्रतियोगिता होतात स्विमिंगच्या, या राष्ट्रीय स्तरावर होतात, तर त्यात मध्य प्रदेशचं प्रतिनिधित्व मी केलं.
वाह! हो. क्या बात है! वाह, वाह, वाह!
तर आता मग हे सुरू झालं, म्हणजे पोहणं, तर ते पण नियमाने असतं.
वाह! खूपच छान.
हां, ते आहे. आता ती आवड झाली माझी. आणि पण तुला आश्चर्य वाटेल, माझे हे सगळे त्रास त्यांनी गेले.
म्हणजे हो.
म्हणजे सगळे त्रास त्यांनी हे नाहीसे झाले. चांगली गोष्ट आहे.
क्या
हम्म.
<chuckles> खरंय. तर रचनाताई, गप्पा मारून खूप मजा आली आणि तुमचा कवितेचा, स्विमिंगचा सगळा प्रवास, विज्ञानाचा प्रवास असाच सुरू राहो अशी शुभेच्छा आणि परत भेटू आपण.
हम्म, हम्म.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.